नवसंकेत न्यूज अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात एआयची महत्वाची भूमिका प्रोफेसर डॉक्टर राकेश धुमाळे यांचं विद्यालय येथे एन पी दोन हजार वीस जनजागृती कार्यक्रम संपन्न रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बांधार विद्यालय शिरोडून येथे पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एन पी ट्वेंटी ट्वेंटी अवेअरनेस प्रोग्राम ऍक्टिव्हिटी अंतर्गत विद्यार्थ्यांसाठी जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला या कार्यक्रमासाठी एस एस एम एस इन्स्टिट्यूट ऑफ इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी पुणे येथील प्राध्यापक डॉक्टर राकेश धुमाळे यांना प्रमुख मार्गदर्शक म्हणून आमंत्रित करण्यात आलं होतं इयत्ता नववीतील विद्यार्थ्यांना उद्देशून घेतलेल्या या सत्रात डॉक्टर धुमाळे यांनी नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या विविध महत्वाच्या बाबींवर सविस्तर मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांना समतोल बहुविध व कौशल्याधारित शिक्षणाचं महत्व पटवून देत त्यांनी एनईपी ट्वेंटी ट्वेंटीद्वारे येणाऱ्या सकारात्मक बदलांविषयी विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण केली उपस्थित विद्यार्थ्यांनी या सत्रास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक पर्यवेक्षक विद्यार्थी शिक्षक शिक्षिका शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले डॉक्टर धुमाळे सरांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांना निश्चितच प्रेरणादायी ठरेल असा विश्वास विद्यालयाच्या वतीनं व्यक्त करण्यात आला आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा